केंद्र सरकारच्या बेटी बचाओ बेटी पढाओ आणि सुकन्या समृद्धी योजनेला आज दहा वर्ष पूर्ण झाली. बेटी बचाओ बेटी पढाओ मोहीम हा एक परिवर्तनकारी लोकसक्षम उपक्रम झाला आहे आणि जीवनाच्या सर्व स्तरातील लोकांचा यात सहभाग आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ ही मोहीम लिंगभेदांवर मात करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे आणि त्याचवेळी मुलीला शिक्षण आणि तिची स्वप्न साध्य करण्यासाठी संधी मिळतील याची खात्री करण्यासाठी योग्य वातावरण निर्माण करत आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. लोकांच्या आणि विविध सामाजिक संस्थांच्या समर्पित प्रयत्नांमुळे या अभियानानं उल्लेखनीय टप्पे गाठले आहेत. ऐतिहासिकदृष्ट्या बाललिंग गुणोत्तर कमी असलेल्या जिल्ह्यांमध्ये लक्षणीय सुधारणा झाल्या आहेत आणि जागरूकता मोहिमांनी लैंगिक समानतेच्या महत्त्वाची सखोल जाणीव निर्माण केली आहे, असं पंतप्रधान म्हणाले. या मोहिमेला तळागाळात जोमानं राबवणाऱ्या सर्व संबंधितांचं पंतप्रधानांनी अभिनंदन केलं आहे. आपण आपल्या मुलींच्या हक्कांचे रक्षण करूया, त्यांचं शिक्षण सुनिश्चित करूया आणि कोणताही भेदभाव न करता त्यांची समृद्धी होऊ शकेल असा समाज निर्माण करूया, असं आवाहन करत पंतप्रधानांनी येणारी वर्ष भारतातील मुलींसाठी आणखी प्रगती आणि संधी घेऊन येतील असा विश्वास व्यक्त केला.